Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अहमदनगर इथे शिवसेना पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीस शिवसेना नगर जिल्ह्याचे लोकसभा निरीक्षक अभिजित कदम तसेच जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव, जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले आणि अनिल शिंदे तसेच युवासेना नगर दक्षिण जिल्हा प्रमुख अभिषेक भोसले, महिला आमदार जिल्हा प्रमुख डॉक्टर शबनम इनामदार आदी उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना युवासेना राहुरी तालुका प्रमुखपदी वैभव तनपुरे तर शहर प्रमुखपदी गंगाराम उंडे यांच्या निवडीचं पत्र शिवसेना पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या हस्ते देण्यात आलंय. या प्रसंगी भाऊसाहेब चौधरी यांनी मार्गदर्शन करताना म्हटलंय की शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. सर्वसामान्य जनतेचा संवेदनशीलपणे विचार करत मोठ्या प्रमाणावर वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमामधनं हजारो रुग्णांना करण्यात आली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गाव तिथे शाखा हा उपक्रम राबवून शिवसेना पक्षाची ताकद वाढवावी आणि नामदार एकनाथ शिंदे यांचं कार्य घरोघरी पोहोचावं असे चौधरी यांनी म्हटलंय. याप्रसंगी नगर लोकसभा निरीक्षक अभिजित कदम म्हणालेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सर्व निवडणुका लढवल्या जातात. सर्व पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावं. याप्रसंगी शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, कर्जत प्रमुख बापूसाहेब नेटके तसेच कर्जत युवा सेना प्रमुख सोमनाथ शिंदे, तालुका संपर्क प्रमुख अशोक तनपुरे, तालुका संघटक महेंद्र उगले तसेच अंकुश चितळे, विलास तनपुरे, अशोक शेटे, भास्कर सांगळे, अमोल थोरात, महेंद्र शेळके आदी शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.